प्रेरणास्थान. महाराष्ट्राचे प्रथम मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे माझे आणि सैनिक समाज पार्टीचे प्रेरणास्रोत आहे. मी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला नवी दिल्ली येथील आमच्या एअरफोर्सच्या रेसकोर्स येथे बदलीवर असताना मला योगायोग असा आला की अठ्ठ्याहत्तरमध्ये जेव्हा बा पॉश एरियामध्ये प्रधानमंत्र्यांचं का का निवासस्थान, चौधरी चरणसिंग, यशवंतराव चव्हाण यांच्या त्या निवासस्थानाच्या गराड्यामध्ये रेसकोर्स युनिट असल्याने आम्ही संध्याकाळी चार ते पाचच्या दरम्यान फिरायला जात असताना अशा नेत्यांच्या, आम्ही तर तेव्हा नवीन होतो, अशा नेत्यांच्या बंगल्याच्या लॉनमध्ये बसलेल्या कार्यकर्त्यांच्या जमावामध्ये जाऊन बसत असत. आणि उत्सुकता म्हणून महाराष्ट्राचे संरक्षण मंत्री होते, उपपंतप्रधान होते यशवंतराव चव्हाण यांच्या लॉनमध्ये जाऊन बसण्याचा योगायोग आला. आणि तेव्हा मी आम्ही नवीन होतो आणि परंतु जेव्हा आम्ही ते यशवंतराव चव्हाण यांचं चारित्र्य ऐकलं, वाचलं, की ते पेशाने वकील होते, स्वातंत्र्य सेनानी होते, त्यामुळे मला त्यांचा आदर्श वाटला आणि मी त्यांच्यापासून प्रेरणा घेतली. पुढे सैनिक समाज पार्टीची स्थापना झाली आणि देशाचे प्रधान संरक्षण मंत्री राहिलेले यशवंतराव चव्हाण यांच्या मार्गावर सैनिक समाज पार्टी चालावी म्हणून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलवीर सिंग परमार साहेबांनी, निवृत्त कर्नल यांनी सैनिक समाज पार्टीची धुरा, महाराष्ट्राची धुरा सांभाळण्याचं काम आम्हाला दिलं. आम्ही टीमने ते यशस्वी पेलवलं आहे आणि त्यामुळे हे स्रोत जे मिळालं, प्रेरणास्थान मिळालं आहे, ते महाराष्ट्रातील जनतेसाठी आम्ही आवाहन केलं आहे की मा छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रेरणास्थान आणि त्याला सपोर्ट म्हणून यशवंतराव चव्हाण यांचं प्रेरणास्थान दोन्ही मिळून महाराष्ट्रातील जनता या सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला जोडत चालली आहे. सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजी ही शूरांची, धैर्यवान नागरिकांची आहे, सैन्यात भाग घेतलेल्यांची आहे, संरक्षण मंत्री राहिलेल्या यशवंतराव चव्हाणांचा आदर्श घेतलेली आहे आणि मुळात सैन्य सैन्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मावळ्याच्या वंशाची पार्टी असल्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गाने आणि यशवंतराव चव्हाण यांच्या आदर्श डोळ्यासमोर ठेवून सैनिक समाज पार्टीची ही जडणघडण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे, संघटित झालेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तेरा करोड जनता या सैनिक समाज पार्टी बरोबर येत चालली आहे. आणि नवीन पिढीला यासाठी नवीन पिढीला आम्ही जागृत करत आहोत की महाराष्ट्र सधन होता, महाराष्ट्र भ्रष्टाचार मुक्त होता, महाराष्ट्र प्रगतिशील होता आणि तोच आपल्याला पुन्हा आणायचा आहे. भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करायचा आहे, गुंडगिरी मुक्त महाराष्ट्र करायचा आहे आणि वंशवादी मुक्त महाराष्ट्र करायचा आहे. म्हणून संपूर्ण जनता ही सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीवर येत चालली आहे. त्यामुळे आम्ही आजचा व्हिडिओ प्रेरणास्थान हा व्हिडिओ आपल्यासमोर सादर केला आहे आणि या व्हिडिओच्या द्वारे आपल्याला जागृत केलं आहे की यस, महाराष्ट्र हा सदन होता, आत्ताच्या गुंडाराजपासून महाराष्ट्राला बाजूला करायचा आहे, मुक्त करायचं आहे, गुंडाराज येऊ द्यायचं नाही. सध्याचं राजकारण एकदम घाण झालेलं आहे. हे घाण स्वच्छ करण्यासाठी सैनिक समाज पार्टीने उचललेलं पाऊल पुढे तुम्ही धरायचं आहे आणि म्हणून हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये सैनिक समाज पार्टीचं सरकार आणण्यासाठी या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपासूनच तुम्ही सर्वांनी मिळून सर्वांनी महाराष्ट्रातील सज्जन जनतेने, तरुणांनी आणि सुज्ञ नागरिकांनी मिळून या सैनिक समाज पार्टीला पुढे घेऊन चालला आहात. त्या सर्वांना आमचं प्रेरणास्थान सांगण्यासाठी हा व्हिडिओ जारी केला आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.